नमस्कार. आपण भाषण कसे करावे या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत आणि आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. आता आपण पुढचा मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा आपण विश्लेषण करणार आहोत. तर पुढचा मुद्दा आहे आपला इच्छाशक्ती, मनन चिंतन, एकाग्रपणा. इच्छाशक्ती, मनन चिंतन, एकाग्रपणा. आता बघा, इच्छाशक्ती, सर्व कामे आपल्या इच्छाशक्तीवरच अवलंबून असतात. कोणतंही काम असो, कोणतंही कार्य असो या काहीही असो, आपल्या इच्छाशक्तीवरच ते सर्व काही अवलंबून असतं. आपली इच्छाशक्ती प्रबळ असेल तर ते काम चांगल्या रीतीने, सुंदर आणि छान होईल. परंतु आपल्याजवळ इच्छाशक्तीच नसेल तर मात्र ते काम चांगल्या रीतीने सुंदर होणार नाही. कारण बळजबरीने, जबरदस्तीने कोणतंच काम होत नसतं, कोणतंच कार्य चांगलं होत नसतं. म्हणून जोपर्यंत मनात येत नाही, जोपर्यंत मनात येत नाही, जोपर्यंत इच्छाशक्तीत उतरत नाही, तोपर्यंत पुढचं कोणतंही काम चांगल्या रीतीने होत नाही, होणार नाही. म्हणून कोणतंही काम, कोणतंही कार्य चांगलं होण्यासाठी आपल्याला आपली इच्छाशक्ती प्रबळ असणे आवश्यक आहे. म्हणून भाषण करण्यासाठी आपली इच्छाशक्ती प्रबळ असणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. म्हणून इच्छाशक्ती प्रबळ ठेवा, जबरदस्तीने, बळजबरीने भाषण करू नका. म्हणून भाषण करा तुमच्या मनातून, तुमच्या इच्छाशक्तीतून, तेव्हा ते भाषण चांगलं होईल, उत्कृष्ट होईल. म्हणजे मनात नाही भाव देवा मला पाव असं करू नका. तर मनातून कोणतेही काम जर तुम्ही केलं, मनातून कोणतेही कार्य जर तुम्ही केलं, प्रगल्भ इच्छा ठेवून, इच्छाशक्ती ठेवून, प्रबळ इच्छाशक्ती ठेवून, मन ठेवून, विश्वासाने, गोडीने, आत्मविश्वासाने, जिद्दीने कोणतं कार्य केलं तर ते कार्य पूर्ण होईल, चांगलं होईल, सुंदर होईल आणि तुमचं नाव सगळीकडे होईल आणि तुमच्या तुमचं सगळे सर्वत्र कौतुकसुद्धा होईल. म्हणून उत्कृष्ट, चांगल्या रीतीचं, दर्जेदार, उत्तम भाषण होण्यासाठी तुमची इच्छाशक्ती प्रबळ असणे आवश्यक आहे. म्हणून इच्छाशक्ती प्रबळ ठेवा.
इच्छाशक्ती प्रबळ ठेवा. अशा प्रकारे इच्छाशक्ती प्रबळ असणे आवश्यक आहे. तर आता पुढचा मुद्दा, मनन चिंतन. आपण जे काही करतो, आपण जे काही वाचतो, आपण जे काही करतो, जे काही वाचतो, त्या सर्वांचं अनुकरण करणे आवश्यक आहे. त्याचं मनन चिंतन करणे आवश्यक आहे. म्हणजे ध्यान करणे आवश्यक आहे. आपण केलेल्या कार्याचा, आपण केलेल्या सर्व कामाचा आढावा घेणे, कार्याचा आढावा घेणे, त्याचं अनुकरण करणे, या मनन चिंतन करणे आवश्यक आहे. म्हणून तुम्ही आपण केलेल्या कार्याचा, आपण केलेल्या कोणत्याही कामाचा तुम्ही काय करा, आढावा घ्या, म्हणजेच मननचिंतन करा. म्हणजे तुमचं मननचिंतन केल्याने तुमच्या ते लक्षात बसल आणि तुमची बुद्धीसुद्धा वाढेल आणि तुमच्या ज्ञानामध्ये सुद्धा भर पडेल आणि तुमचं मनसुद्धा शांत राहील. म्हणून तुम्ही जे काही करता, जसं काही वागता, जे काही बोलता, त्याविषयी तुम्ही मननचिंतन करा, अवश्य करा. त्यामुळे तुमचं मन शांत राहील, तुमची बुद्धी वाढेल आणि ते तुम्हाला उत्कृष्ट भाषणासाठी, चांगल्या दर्जेदार उत्तम भाषणासाठी कामी पडेल, उपयोगी होईल. म्हणून मननचिंतन करणे सुद्धा आवश्यक आहे. मननचिंतन करणे सुद्धा आवश्यक आहे. मननचिंतन करणे म्हणजे आपल्या पूर्ण कामावर, आपल्या पूर्ण कामाचा, पूर्ण कार्याचा, सकाळपासून केलेल्या, सकाळपासून ते रात्रीपर्यंत केलेल्या सर्व कामाचा आढावा घेणे, त्याचं अनुकरण करणे, त्याचा विचार मंथन करणे होय. म्हणून मननचिंतन करणे आवश्यक असते आणि मननचिंतन केल्यामुळेच आपलं मन सुंदर होईल, चांगलं होईल आणि आपल्या लक्षात सर्व काही बसेल आणि आपलं लक्ष लागेल आणि आपली बुद्धीही वाढेल आणि आपलं ज्ञानही वाढेल. म्हणून मननचिंतन करणे आवश्यक आहे. मननचिंतन केल्यामुळे आपलं काय चुकलं, आपलं काय चुकलं, कशात कमी पडलो, पण कशात कमी पडलो, कुठे अडथळा आला, कुठे कसर कमी राहिली, या सर्वांचं ज्ञान माणसाला होतं. म्हणून मननचिंतन करणे आवश्यक आहे.
कारण ध्यानमग्न केल्याने, मननचिंतन केल्याने त्याच्या त्याची कमतरता त्याच्या लक्षात येते आणि सर्व आढावा घेतल्यानंतर, सर्व कामाचा कार्याचा आढावा घेतल्यानंतर, अनुकरण केल्यानंतर त्याची कमतरता त्याला लक्षात येते आणि त्यावर त्याला सुधारणा करता येते, त्याची चूक त्याला कळते, कुठं कुठं ती कमी पडला, कुठं कुठं कसर कमी पडली, कोणाकोणाला काय बोलला, कसा वागला, काय बोलला, काय केलं, या सर्वांचं जर त्यानं विचारमंथन केलं, आढावा घेतला, मननचिंतन केलं तर त्याच्या लक्षात येते, त्याच्या त्याची चूक त्याच्या लक्षात येते, त्याची कमतरता त्याच्या लक्षात येते आणि लक्षात आल्यामुळं त्याची सुधारणा करता येते, त्याची सुधारणा त्याला करता येते आणि त्याच्यामुळे त्याची प्रगती होते आणि त्याचं भाषण उत्कृष्ट होते, छान होते, दर्जेदार होते, उत्तम होते. म्हणून मनन चिंतन सुद्धा करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे आपला पुढचा मुद्दा आहे एकाग्रपणा. आता एकाग्रता असली पाहिजे, एकाग्रता असली पाहिजे. एकाग्रता जर नसल तर काम चांगलं होणार नाही आणि आपलं ध्येयसुद्धा पूर्ण होणार नाही आणि आपली इच्छासुद्धा पूर्ण होणार नाही. म्हणून कोणतंही कार्य करण्यासाठी या काही करण्यासाठी एकाग्रता असणे आवश्यक आहे. मन नियंत्रणात आणणे आवश्यक आहे. मनावर नियंत्रण आणणे आवश्यक आहे. आपल्या विचारावर गुंफण घालणे आवश्यक आहे. आपले विचार, आपलं मन भटकू नये. आपल्या नियं आपलं नि आपल्या मनावर नियंत्रण पाहिजे. आपलं मन आवाक्याच्या बाहेर जाऊ नये यासाठी एकाग्रता आवश्यक आहे. एकाग्रता आवश्यक आहे. म्हणून एकाग्रता असली पाहिजे तर आपलं मन लागेल, आपल्या लक्षात बसेल आणि आपलं कार्य अथवा काम चांगलं होईल. म्हणून भाषण करण्यासाठी, उत्कृष्ट भाषण करण्यासाठी, या एक प्रभावी वक्ता बनण्यासाठी आपल्याला एकाग्रता ठेवणे आवश्यक आहे. एकाग्रता असणे आवश्यक आहे. म्हणून आपलं मन एकाग्र ठेवणे, एकाग्रता निर्माण करणे आवश्यक आहे. म्हणून एकाग्रता ही आवश्यक आहे. म्हणून तुम्ही ध्यान मन करा, ध्यान चिंतन करा, मनन चिंतन करा, त्यामुळे तुमच्यात एकाग्रता निर्माण होईल, एकाग्रता निर्माण होईल. म्हणून मनन चिंतन करणे या ध्यानमग्न राहणे या ध्यान चिंतन करणे आवश्यक आहे. विचार मंथन करणे सुद्धा आवश्यक आहे.
अशा प्रकारे या गोष्टी केल्यामुळंच आपलं मन लागल, आपल्या एकाग्रता निर्माण होईल आणि आपलं कार्य, आपलं काम चांगलं होईल आणि त्याचबरोबर आपलं भाषण उत्कृष्ट होईल, दर्जेदार होईल, उत्तम होईल. म्हणून एकाग्रता असणे आवश्यक आहे. आणि एकाग्रता आपणच निर्माण करू शकतो आपल्या आपल्या जिद्दीतून, आपल्या चिकाटीतून, आपल्या आवडीतून, आपल्या गोडीतून, आपल्या इच्छा व तयारीतून, आपल्या सहनशीलता, संयम या गोष्टीतून आपण एकाग्रता निर्माण करू शकतो. म्हणून तुम्ही एकाग्रता तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. म्हणून ध्यानमग्न राहणे, ध्यानचिंतन करणे, मननचिंतन करणे, विचारमंथन करणे आवश्यक आहे. आपल्या पूर्ण कामाचा, कार्याचा आढावा घेणे, अनुकरण करणे आवश्यक आहे. म्हणून एकाग्रता असणे आवश्यक आहे. कारण एकाग्रता हा एकाग्रता भाषणासाठी आवश्यक आहे, उत्कृष्ट चांगल्या दर्जेदार भाषणासाठी भाषणासाठी आवश्यक आहे. म्हणून एक प्रभावी वक्ता बनण्यासाठी एकाग्रतापणा असणे आवश्यक आहे, एकाग्रपणा असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण भाषण कसे करावे, म्हणजे प्रभावी वक्ता कसा बनावा यासाठी या याचं आपण याचं आपण या काही मुद्द्याद्वारे विश्लेषण केलेले आहे. या मुद्द्याद्वारे आपण विश्लेषण केलेलं आहे तो म्हणजे आपला इच्छाशक्ती, मननचिंतन आणि एकाग्रपणा या तीन मुद्द्याच्या विश्लेषणानुसार आपण भाषण कसे करावे हे आपण पाहिलेलं आहे, सविस्तर पाहिलं आहे आणि याचं सविस्तर विश्लेषणसुद्धा केलेलं आहे. अशा प्रकारे भाषण कसे करावे हे आपण आताच या तीन मुद्द्याद्वारे तीन मुद्द्याद्वारे जाणून घेतलेलं आहे. इच्छाशक्ती, मननचिंतन आणि एकाग्रपणा या तीन मुद्द्याद्वारे आपण याचं विश्लेषण केलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.